दंडवत प्रणाम. या स्थानाची लीळा आहे. उत्तरार्ध 569 मार्गी पुरु उतरणे लीळा क्रमांक 569. मासू दिसू गोसावियांसी तेथ अवस्थान झाले. कार्तिकी जेथ जत्रा भरे तया कारणे गोसाविय तेथोनी बीजय केले. मार्गी वाहाळे पुरु जातू असे भटी आणणी. दाईंबाये मगिलाकडे हात धरिले. गोसावी ते यांची पृष्ठीवरी आरोहण झाले. वाहाळ उतरव बैसले. तव वाहावले. ते हात सुटले. ते बुडकळले. ऐसे गोसावी थडियेसी उभे राहिले. भट गजबजवनी ऐसे पाहती. गोसावी काई? तव गोसावी थडियेसी उभे देखिले. जीजी गोसावी ऐसे कैसे थडियेसी उभे ठाकले. सर्व जय म्हणितले. हा गा तुम्हास येथोनी इतुलेंची आश्चर्य बहु. 570 सेकुटा वंकनाथी अवस्थान. तेथोनी गोसाविय सेकुटयासी बीजे केले. तेथ गोसावियांसी वंकनार्थी पंचरात्री एकी अवस्थान झाले. दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम. या स्थानाची लीळा आहे. उत्तरार्ध 569 मार्गी पुरु उतरणे लीळा क्रमांक 569. मासू दिसू गोसावियांसी तेथ अवस्थान झाले. कार्तिकी जेथ जत्रा भरे तया कारणे गोसाविय तेथोनी बीजय केले. मार्गी वाहाळे पुरु जातू असे भटी आणणी. दाईंबाये मगिलाकडे हात धरिले. गोसावी ते यांची पृष्ठीवरी आरोहण झाले. वाहाळ उतरव बैसले. तव वाहावले. ते हात सुटले. ते बुडकळले.